पाहिजे होता आम्ही.
गणेश आनंदाचा झरा गण गणेश गणपती पुसदकर. तर आज आपण दाखवणार तुम्हाला पुसदचे सगळेच गणपती. सगळे तर म्हणू शकत नाही, पण आमच्या ज्यांना जेवढे गणपती झाले तेवढे तुम्हाला आज दाखवून देऊ. आणि जे नाही झाले आमच्या ज्यांना पाहणं किंवा आम्हाला लोकेशन माहीत नसली तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये टाका किंवा आम्हाला मेसेज करा, आम्ही तुमच्या गणपतीला नक्की भेट देऊ. गणपती बाप्पा मोरया. तर चला बघायला गणपती कसे आहेत काय नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या पुसदला किती सुंदर सुंदर गणपती आहे. एका मंदिरात गेले की दुसऱ्या मंदिरात जायची इच्छा नाही होते, याच मंदिरात थांबू वाटते. शिवाजी महाराज के जय, छत्रपती शिवाजी महाराज के जय.
छत्रपती.
गणेश उत्सव म्हणजे सजावट नाही तर भावनाचं खूप चांगलं सौंदर्य आहे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया,
बाप्पाच्या दरबारात पॉझिटिव्ह वाईब नाही मिळणार तर कुठे मिळणार?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, माझ्याशी बोलायला शब्द नाही म्हणून आम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणतो आणि आपल्या तोंडातून काही चुकीचे शब्द निघू शकतात म्हणून आम्ही जास्त बोलत नाही आणि जर निघाले पण असेल तर आम्हाला माफ करा.
तू दुःखहर्ता बाप्पा विना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, खूप मजा येते मूर्त्या बघायला आणि खूप सारे आम्ही जास्त बोलणार नाही, जास्त तुम्हाला दाखवणार आहोत. उद्या अप्रतिम अप्रतिम मूर्ती आहेत हा. आमच्याशी बोलायला शब्द नाही. उद्या सुंदर मूर्ती.
भरपूर गणपती पाहिलेले आहे, खूप अप्रतिम वाटले. हे आपले मित्र आहे, खूप छान वाटले. काय बोलू तुम्हाला, काय बोलायचं गणपती बद्दल?
आम्ही सगळे गणपती पाहून आलेलो आहोत. आता सगळे पाहायला चाललेलो आहोत.
पाहून आलेलं नाही, पाहायला चाललेला.
अर्धे गणपती आम्ही क- पाहिलेले आहे. खूप छान मूर्ती बनवली आहे. यावर्षी पुसदमध्ये चांगला उत्सव म- मनवत आहे.
धन्यवाद, धन्यवाद. आमचा मित्र नवीन असल्या बोलताय. हे तुम्हाला लक्षात चेहरा दिसत नसेल आपला.
हो, कंटिन्यू.
तर आम्ही आता सोडा पिलेला आहे.
बोल ग.
त्या काकाचं म्हणणं असं होतं की मुलीच्या नादी लागू नका. त्या काकाचा हा त्या काकाचा नाही का इंटरव्ह्यू होता.
मुली बर्बाद करतात.
ते काका म्हणे की मुलीला भेटायला जायचं होतं, म्हणून मी इंटरव्ह्यू कसा दिला. ती पोरगी या सेंट्रल बँकला जॉबला, लग्न झाला, मी या सोडा पिकायलो. आणि
डार्लिंग म्हणून म्हणून त्या काकाचे सगळे हे झालेले आहे. डार्लिंग म्हणायची
ठुकरा के मेरा प्यार.
आणि अजून पा- काकाने जर पाच मिनिटं जर अजून त्यांची स्टोरी सांगितली असती तर माझा मागचा मुलगा सुमित भाऊ यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले असते परत आता.
सदमा आला असता मला. त्या- त्या- त्याचं एवढं ऐकून जिरली,
त्यांची पहिलेच खूप जिरलेली आहे.
आमची चिडली.
आमची जिरली. थोडा दहा जात होता त्यांचे.
<laughs>
अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे.